जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या विशेष घडामोडी. महाबोधी महाविहार संघर्ष समिती मुंबई यांच्या वतीने पाच जून दोन हजार पंचवीस पासून साखळी उपोषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान चेंबूर येथे सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्व सामाजिक धार्मिक कार्यकर्ते, बिहार कमिटी व मुंबई भिक्षू महासंघ यांचा सभा सहभाग आहे. या लाक्षणिक साखळी उपोषणात वंचित बहुजन आघाडीचे मुंबई प्रदेश अध्यक्ष आयुष्मान चेतन अहिरे तसेच डिजिटल ऑर्गनायझेशन ऑफ नेशनचे राष्ट्रीय महासचिव संपत श्रीपती लगाडे, झोन पाचचे आनंद विश्राम जाधव गुरुजी, ॲडव्होकेट महेंद्र भिंगारदिवे, प्रदीप हिरामन अडांगळे आदींचा समावेश होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. महाबोधी महाबोधी बुद्धविहार मुक्त झालाच पाहिजे, महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे, महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. अरे महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे असा कसा देत नाही?
आज चेंबूर या ठिकाणी महाबोधी महाविहार संघर्ष समिती यांच्या वतीने एक साखळी उपोषण आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा मला या उपोषणाची माहिती मिळाली तर मी वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेशच्या वतीने त्यांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी इथे आलेलो आहे. ज्या प्रकारे प्रकाश आंबेडकर साहेबांनी, आदरणीय प्रकाश आंबेडकर, आदरणीय भीमराव आंबेडकर यांनी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जी काही ब-, बिहारला जे भंतेजी तिथे उपोषणाला बसले आहेत त्यांना एक वायदा वादा केला होता की हा जो संघर्ष आहे ते सुरूच ठेवतील. आणि त्याचप्रमाणे मागील हफ्त्यामध्ये आदरणीय भंतेजी ज चंद्रकीर्ती आणि आदरणीय भंते आकाश लांबा यांनी राजगृह इथे उपस्थिती दर्शवली होती. त्यांनाही वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने पुन्हा एकदा पाठिंबा जाहीर केला आहे. आणि असेच भविष्यात जिथे जिथे असे उपोषणाचे कार्यक्रम, आंदोलन होतील त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी सक्रिय सहभाग घेईल.
मुंबई यांनी जे बिहारमधील आपलं महाबोधी विहार ते ज्या बिहार सरकारने मनुवाद्याच्या ताब्यात दिलेलं आहे ते बौद्ध धर्मियाच्या ताब्यात द्यावा म्हणून या समितीने चेंबूर आंबेडकर गार्डन येथे एक लाक्षणिक उपोषण सुरू केलेलं आहे. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्या सरकारने, बिहार सरकारने महाबोधी विहार समितीमध्ये जे मनुवादी लोक भरलेले आहेत, निम्मे मनुवादी लोक आहेत, निम्मे बौद्ध समाजाचे लोक आहेत, तर मला त्या बिहार सरकारला आजच्या या ठिकाणाहून मला एक सांगावंसं वाटतं का त्यांनी भारतामध्ये जे सगळ्या ज्या स्टेट आहेत तर प्रत्येक स्टेटमधून एक एक बौद्ध भिकू त्या समितीवरती नेमले पाहिजे. आता सध्या त्यांनी त्या समितीमध्ये मनुवादी लोकांचा भरणा जास्त टक्क्याने आहे आणि आपल्या समाजाला कमी जागा दिलेल्या आहेत, तर बहुमत त्यांच्याकडेच जावं असं त्यांचा मनुवादाचा डाव आहे. तो डाव आपण हाणून पाडला पाहिजे.
जय भीम, जय शिवराय. मी ॲडव्होकेट महेंद्र भिंगारदिवे. आज चेंबूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानच्या समोर लाक्षणिक उपोषण आम्ही करतो आहोत. बिहारमध्ये जे आपलं बौद्ध विहार आहे, महाबोधी विहार, ते मुक्त व्हावं, इतर समाजांच्या हातामध्ये जे त्यांनी बेकायदेशीररित्या घेतलेलं आहे, म्हणजे कब्जा करून ठेवलेलं आहे एवढ्या वर्षापासून, तर त्याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे. ज्या समाजाचं ते बौद्धविहार आहे, ज्या बुद्धिस्ट समाजाचं आहे, ज्या पद्धतीने इतर समाजांचे सर्व धर्मस्थळं त्यांच्या कब्जामध्ये आहेत किंवा ते त्याचं पा देखरेख करतात किंवा त्यांच्या त्या गोष्टींवरती त्यांचं अधिकार गाजवतात किंवा त्या पद्धतीने त्यांचं मॅनेजमेंट वगैरे करतात, त्याच पद्धतीने बौद्ध बुद्धिस्ट आहेत, तर बुद्धिस्ट लोकांच्या हातामध्ये ते आमच्या हातामध्ये ते बुद्धविहार देण्यात यावं यासाठी आमचा तो संघर्ष आहे. आणि बुद्धिस्ट टेम्पल, बुद्धगया टेम्पल जो ॲक्ट आहे नाईन्टीन फॉर्टी नाईनचा, तो रद्द व्हावा आणि त्या अनुषंगाने हे आमचं साखळी उपोषण आम्ही करतो आहोत. आजचा पहिला दिवस आहे. पाच तारखेपासून सहा, सात, आठ या चार दिवसासाठी आम्ही हे लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. साखळी उपोषण हे सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात होईल याची, ते रात्री दहा वाजेपर्यंत असेल.
जय भीम. माझं नाव आहे अनंत विश्राम जाधव, भारतीय बौद्ध सभा पूर्व मुंबई जिल्हा झोन क्रमांक पाच. या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी हे जे साखळी उपोषण आहे ते आजपासून या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे. पुऱ्या भारत देशामध्ये आणि जगामध्ये सर्व असणाऱ्या बौद्ध बांधवांची एकच मागणी आहे, ज्या तथागत भगवान बुद्धांनी जी ज्ञानप्राप्ती झाली महाबोधी विहार आणि महाबोधी विहार जो एकोणीसशे फोर्टी नाईन जे कलम आहे आणि त्याच्यामध्ये जे पाच व्यक्ती आहेत त्या पाच व्यक्त्यापैकी या ठिकाणी सर्वच बौद्ध असावी आणि त्या बौद्धांच्या ताब्यात ते मिळावं ही पहिली आमची या ठिकाणी मागणी आहे. कारण त्या प्रत्येक धर्माचा माणूस प्रत्येक असणाऱ्या त्यांच्या ट्रस्टवर असतो, आपापल्या धर्माचं त्या ठिकाणी आराधना करत असतात. तशा प्रकारे आम्ही या ठिकाणी बौद्ध म्हणून या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यात महाबोधी विहार मिळावं. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान चेंबूर या ठिकाणी हा साखळी उपोषण या ठिकाणी हजारोंच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी ॲडव्होकेट आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे. आणि हे साखळी उपोषण आज पाच, सहा, सात आणि आठ असं या ठिकाणी चालणार आहे. या ठिकाणी मी अभिनंदन करतो की लॉर्ड बुद्धा चॅनलचं की आपण या ठिकाणी उपस्थित राहून प्रथमच आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण दखल घेतात, त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. आणि भारत सरकारला आम्ही इशारा देतो की या केंद्र सरकारला इशारा देतो की बौद्धांचं हे पवित्र स्थळ बौद्धांच्या ताब्यात मिळावं आणि जर मिळालं नाही तर शेवटी या ठिकाणी उग्र आंदोलन होईल आणि याला जबाबदारी इथलं असणारं कायदा सुव्यवस्था बिघडली तर या ठिकाणी सरकार याला जबाबदार असेल असं आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत.